भोगावतीच्या पुरात संसार उद्ध्वस्त, पोलिसांचा उभा राहिलेला हात ठरला आधार. तडवळे, तालुका बार्शी येथे भोगावती नदीच्या महापुराने आशा लहू पवार या गरीब शेतकरी कुटुंबाची स्वप्न क्षणात वाहून गेली. मध्यरात्री घराच्या भिंतीवर धडकणारं पाण्याचा आवाज ऐकून त्या घाबरल्या. दोन लहान मुलांचा जीव वाचवणं हाच एकमेव विचार त्यांच्या मनात होता. जीवाच्या आकांताने त्या घराबाहेर पडल्या आणि काही क्षणातच त्यांचं संपूर्ण घर पाण्याखाली गडप झालं. धान्य, कपडे, संसारोपयोगी वस्तू, आठवणींशी जोडलेलं प्रत्येक सामान, सर्व काही पुराच्या पाण्यात नष्ट झालं. पहाट उजाडल्यानंतर पाण्यात बुडालेलं घर पाहून आशांच्या हुंदक्याला बांध फुटला. आता काय खायचं, मुलांना कुठे घेऊन राहायचं, या वेदनादायी प्रश्नाने त्यांचं मन हळहळून गेलं. या दुःखद वास्तवाची माहिती मिळताच वैराग पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुंदन गावडे स्वतः घटनास्थळी धावले. एरवी कठोर कायद्याच्या नजरेने ओळखले जाणारे हे पोलीस अधिकारी यावेळी मात्र एका आईच्या वेदनांशी एकरूप झाले. पाण्यात भिजलेला संसार पाहून त्यांच्याही डोळ्यात पाणी तरळलं. गावडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत तातडीने संसारोपयोगी साहित्य दिलं, आधार दिला आणि पुन्हा जगण्याची ताकद दिली. फक्त पवार कुटुंबच नव्हे, तर तडवळ्यातील आणखी आठ दहा घरात पाणी बुडाल्याने तातडीने जिल्हा परिषद शाळेत हलवावी लागली. त्या कुटुंबियांनाही वैराग पोलिसांनी भेट देऊन धीर दिला आणि शक्य ती मदत केली. समाजात पोलिसांसमोर कठोर दडपशाही करणारी अशीच छबी असते, पण या घटनेतून दिसून आलं की पोलीस हे केवळ कायद्याचे रक्षक नाहीत, तर संकटात मायेचा आधार देणारे, हात देणारे जीवाभावाचे सोबतीही आहेत. या मदत कार्यात निरीक्षक कुंदन गावडे यांच्यासोबत गोपनीय किसन कोलते, पोलीस कॉन्स्टेबल गणेश चव्हाण आणि होमगार्डही उपस्थित होते.